हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता इंगळे आणि ही ज्योती चौधरी आम्ही तुम्ही सर्वांचा माझ्या YouTube channel Anita Ingle Marathi व्लॉग्सवर खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज ज्योती आहे म्हणून बऱ्याच जणांना समजलं असेल की ज्योती का आहे आज व्हिडिओमध्ये. तर जे कंटिन्यू माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, ज्योती जेव्हा जेव्हा व्हिडिओमध्ये येते तेव्हा ती काहीतरी छान असं आपल्याला दाखवत असते, ते म्हणजे ब्लाऊजचे डिझाईन्स. तर आज तुम्हाला ब्लाऊजचे डिझाईन बघायला मिळणार आहेत, जे ज्योतीने आता नवीन नवीन ब्लाऊज शिवले आहेत, ती नेहमीच आपल्यासोबत शेअर करत असते. तिचे पॅटर्न तुम्हाला आवडतात आणि खूप सुंदर सुंदर ती ब्लाऊज शिवत असते. जेव्हा केव्हा तिचे ब्लाऊज म्हणजे शिवून ती ठेवते तेव्हा मग आम्ही एकत्र तुमच्यासोबत शेअर करतो. तर आता ज्योती एक एक ब्लाऊज तिचे नवीन नवीन पॅटर्नचे तिने शिवलेले शेअर करणार आहे आणि अजून काहीतरी शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका. सुंदर डिझाईन्स आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि आवडले तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या टेलरला सांगून शिवायला बरं राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योती आता तिचे ब्लाऊज वगैरे दाखवणार आहे.
फर्स्ट ब्लाऊज बघूया. नेटचं ब्लाऊज आहे हे. याचा मागचा मी व्ही नेक शिवलाय आणि नेटचा boat neck आहे.
boat neck म्हणजे ज्योतीचं फेवरेट आहे. <laughs>
आणि तसंच याला पुढून पण मी राऊंड थोडा व्ही नेक घेतलाय. प्रिन्स कट शिवलाय आणि ब्लाऊजवर जशी ज्या कलरची डिझाईन होती त्या कलरची मी याला लेस आणून लावलेली, कारण खूप सिंपल दिसत होतं आणि माझ्या बाहीवर ब्लाऊजच्या बाहीवर डिझाईन नव्हती म्हणून लेस लावलेली आहे मी. आणि तशीच मी पाठीला पण लावली आहे.
मला
सेम त्याच कलरची आणली म्हणून वाटत नाही वेगळी आहे म्हणून.
चला आता सेकंड ब्लाऊज बघूया. ज्योती सेकंड ब्लाऊज दाखवा आम्हाला.
हे बघा, त्याचा गोल गळा घेतलाय मी आणि ब्लाऊज पूर्ण सिंपल आहे, फक्त बाहीवर डिझाईन आलेली माझ्या, खूप सुंदर दिसते. मग मी त्याच कलरची लेस मागे पाठीला लावली आहे. गोल गळा घेऊन एकदम सिंपल ब्लाऊज शिवलाय, कारण जास्त डिझाईन असलेला ब्लाऊज जास्त बडबड डिझाईन चांगले नाही वाटत. आणि पुढून पण थोडंसं लेस लावून घेतलं एक साईडने, कारण एक साईडने पदर येतो तर ती लेस दिसत नाही, आणि ज्या साईडने आपलं पदर नसतो त्या साईडने ही लेस लावून घ्यायची, म्हणजे छान दिसते. अजून प्रिन्स कट शिवलाय मी आणि याला मस्त अशी दोरी लावली बारीक. आणि याला छान असे छोटे छोटे लटकन बनवले टसल्स.
बघा, प्रत्येक वेळेस वाटतं आपल्याला की काय डिझाईन करू, काय डिझाईन करू, ब्लाऊजवर काय डिझाईन करायची, आपल्याकडे एक्स्ट्रा दुसरा कापड पण नाही आहे, दुसऱ्या कलरचा पण नाही आहे आणि शोधण्यापेक्षा तर आपण मी एक आयडिया तुम्हाला सांगेल की आपण लेसने आपण आपल्या ब्लाऊजवर डिझाईन बनवू शकतो. एकदम सिंपल गळा घ्यायचा गोल आणि त्याच्यावर आपण लेसने डिझाईन बनवायची. तर बघा, मी आता लेसने डिझाईन कशी बनवलेली माझ्या ब्लाऊजवर ते बघा. बघा किती छान वाटते, मस्त डबल लेस लावलेली मी आणि त्याला जसा आपल्याला आकार द्यायचा तसा आपण आकार देऊ शकतो, जसं आपल्याला डिझाईन हवी आहे ब्लाऊजवर तसे आपण बनवू शकतो
म्हणजे एखादा सिंपल ब्लाऊज असेल तर त्याला आपण छान डिझायनर करण्यासाठी लेसचा जास्त उपयोग करायचा.
डिझायनर करण्यासाठी. हम्म. आणि प्रिन्स कट आहे. माझे मोस्टली सगळे ब्लाऊज प्रिन्स कटच असतात. म्हणजे ह्याची स्लीव छोटी आहे, एकदम सिंपल साडी ही, काहीच त्याच्यावर डिझाईन नाही आहे, म्हणून मी ब्लाऊजवर डिझाईन केलेली आहे, म्हणजे साडी घातल्यावर छान वाटते. चला तर आता बघूया नेक्स्ट ब्लाऊज. मी आधीचं जसं ब्लाऊज दाखवलं तुम्हाला लेसने डिझाईन केलेलं, तसं हे ब्लाऊज पण मी लेसनेच डिझाईन केलेलं, पण तुम्हाला वाटणार नाही की लेस वेगळी लावलेली मी, कारण त्या ब्लाऊजला मॅच होईल तशी मी लेस लावलेली आहे. चला तर बघूया आपण. बघा, ग्रीन कलरची लेस लावली, पंचकोनी गळा घेतलेला आहे मी आणि लेसनेच डिझाईन केलेली ब्लाऊजवर
लेस असं वाटत नाही की काही वेगळं म्हणजे लावलेलं आहे, ब्लाऊजमध्ये डिझाईन आहे असं दिसत आहे.
लावलेला.
म्हणजे matching lace, perfect match lace पाहिजे. म्हणजे आपल्याला एवढं नॉलेज पाहिजे की ब्लाऊजवर कुठली लेस छान दिसेल.
आणि पुढचा गळा पण बघा, पान गळा थोडासा डीपमध्ये आणि प्रिन्स कट आहे, तिची बाही पण छोटी आहे. आणि मी लटकन वगैरे टसल्स वगैरे विकत घेत नाही, मी घरीच बनवते. हे बघा, हे छान वाटतात, मस्त एकदम लाईट वेट असतात, काही त्रास होत नाही, टुचत नाही, काहीच नाही.
मस्त सुंदर डिझाईन म्हणजे करत असते ती तिच्या ब्लाऊजवर, ते काही ना काही नवीन एक्सपेरिमेंट करत असते ती. चला आता पुढचं ब्लाऊज.
आता पुढचं ब्लाऊज बघूया. चला नेक्स्ट ब्लाऊज बघूया.
लेस एक्स्ट्राची उरलेली होती, मग ह्या ब्लाऊज मला सुचत नव्हतं काय डिझाईन करायची म्हणून, तर जे लेसचा खालचा भाग आहे ना तो मी कट करून इथे खाली लावलेला आहे. त्याला मस्त पायपिंग केली आहे विदाऊट कपड्याची, गोल्डन कपड्याची केली आहे, कारण त्यामध्ये गोल्डन जास्त कलर आहे त्यामुळे. साडी पूर्ण सिंपल आहे म्हणून मी ब्लाऊज असा शिवला आहे याचा. हे बघा.
ही बॉर्डर लावलेली आहे ना साडीला, अशी बॉर्डर असेल.
हम्म, हम्म. आणि याची बाही काहीतरी युनिक नवीन, हे बघा थोडीशी फुगा टाईप. आपल्याला फुगा जास्त आवडत नसेल तर दोन तीन हे घेऊन प्लेट घेऊन मग आपण करू शकतो. छान वाटतं एकदम मस्त, घातल्यावर अजून छान दिसेल. आणि प्रिन्स कट शिवलाय, पुढचा गळा गोल आहे. आणि इकडून पण मी लेस लावलेली आहे, कारण ह्या साईडने पदर येतो ना, मग ह्या साईडने मी त्या याच्यावर लेस लावली.
एक चांगली आयडिया, आपली लेसही वाचते, म्हणजे जिथं झाकला जातो भाग तिथं लेस नाही लावायची आणि फक्त जिथं दिसत आहे त्या साईडला लेस लावायची.
नाही लावायची, तिथे लावायची. आणि याचे टसल्स बघा, लटकन बघा किती छान बनवले,
हम्म. त्यामध्ये तू साडी आपल्या ब्लाऊजचं कापड आणि लेसचं वापर,
लेसचा वापर केलेला आहे, छान दिसतं.
मस्त वाटतं, छान दिसतं, सुंदर शिवलाय ब्लाऊज.
चला तर नेक्स्ट ब्लाऊज बघूया. ह्या ब्लाऊजचा व्ही नेक शिवलाय मी, डीप व्ही नेक, आणि इथे मस्त बटन लावलंय शो म्हणून, दिसत नसेल तुम्हाला गोल्डन कलरमध्ये. आणि त्याची बाही पण तशीच शिवली बघा, बटरफ्लाय डिझाईन केलेली आहे मस्त, याच्यावर बटन लावलेलं आहे,
काय म्हणतात त्याला?
Butterfly design.
Butterfly design. छान वाटतंय पण ते बाही.
हम्म. त्या पुढचा नेक पण गोल आहे, कारण हेच हे ब्लाऊज खूप भरलेलं होतं आणि छान डिझाईन होते याच्यावर उठावदार, म्हणून मी लेसचं डिझाईन त्याच्यावर छान दिसली नसती म्हणून मी एकदम सिम्पल डिझाईन केलेली आहे. आणि कोणत्याही साडीवर वेअर करू शकतो मस्त. आणि याचे टसल्स बघा एकदम नाजूक आणि छोटे छोटे लावलेत मस्त, दोन दोन लटकन लावले.
बाही मला पण आवडली, खूप मस्त आहे. तर चला आता हे ब्लाऊज तर झाले जे ज्योतीने शिवले होते. आता ज्योतीने काही नवीन आणि readymade blouse सुद्धा तिने घेतले आहेत. तर तिला म्हटलं चल ते सुद्धा आपण शेअर करूया, कारण मग तुम्हालाही readymade blouse घ्यायचं असेल तर काहीतरी आयडिया मिळते.
आणि readymade ब्लाऊज मी पण विकते,
हां, ते सेल पण करते. तर तुम्ही जर हां कल्याणमधले जे असतील ना माझे व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही नक्की सांगू शकता, ऑर्डर ऑर्डर करू शकता.
कोणाला हवे असेल तर सांगा, ऑर्डर पण करू शकता.
तर ती readymade blouse सुद्धा सेल करते. तर चला आता readymade blouse दाखवणार आहे ज्योती आपल्याला.
बघा हे readymade blouse prince cut आहे, हे पण एकदम लाईट वेट, मस्त घालायला एकदम कम्फर्टेबल. आणि आपल्याला जशी आपण शिवलेल्या ब्लाऊजला डिझाईन करायला आवडते तशी हे ब्लाऊज पण आपल्याला मस्त डिझाईनमध्ये मिळतात. बघा याच्यावर मस्त फुगाबाई आहेत, नीट
म्हणजे वाटतही नाहीये की ते रेडीमेड आहे, असं वाटतं की शिवून घेतलेलं आहे.
शिवून घेतलेलं आहे. मला खूप छान आहे आणि घातल्यावर टुचणार नाही काय नाही. कोणत्याही साडीवर आपण एकदम इझिली वेअर करू शकतो. लायक्राचा कपडा आहे आणि याचा मस्त अशी बॉर्डर आहे याला,
स्ट्रेचेबल कापड असतात ना हे, तर म्हणजे खूप कम्फर्टेबल असतात.
स्ट्रेचेबल आहे,
तर मी याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे मला आयडिया आली असेल की स्ट्रेचेबल आहेत, वेअर करायला ना जास्त म्हणजे दगदग होत नाही, हुक आणि बटनचं टेन्शन नाही. आणि नाही खूप छान छान पॅटर्नमध्ये ब्लाऊज निघाले आहेत, तर त्यापैकी एक सुंदर पॅटर्न आहे हा. ही याची बाही बघू शकतात, फुगा बाही. ज्यांना रेडीमेड हवे असतात पण थोडे डिझायनर, तर त्यांच्यासाठी असे ब्लाऊज खूप छान छान आहेत. तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर ज्योतीकडे ऑर्डरसुद्धा करू शकतात, किंवा मग तुम्हाला हे पॅटर्न कॉपी करून घ्यायचे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता.
काढू शकतो. चला तर बघूया नेक्स्ट ब्लाऊज. लेहंगा वगैरे घेतो आपण, त्यावर केव्हा केव्हा आपलं अर्जंटली ब्लाऊज शिवलं जात नाही, मग हे असे ब्लाऊज आपल्याला लगेच ऑनलाईन किंवा आपण दुकानावरून शॉपवरून घेऊ शकतो आणि वेअर करू शकतो. लग्न दोन दिवसावर राहिलं आहे आणि आपलं ब्लाऊज रेडी नाही, टेलर लवकर देत नाही, मी देते लवकर.
<laughs> ही टेलर ही टेलर लवकर देते ब्लाऊज.
चार्जेस चार्जेस पण लवकर लाग जास्त लागतात. कोणताही टेलर असो एमर्जन्सीला जास्त चार्जेस घेतात.
नाही, इमर्जन्सीला टेलर सुद्धा घेतोस एक्स्ट्रा चार्जेस.
आणि जर आपल्याला केव्हा केव्हा टाईम नसतो तर असे ब्लाऊज आपल्याला इझिली वेअर करायला एकदम बेस्ट. तर बघा याचा हा कापड पण लायक्रामध्ये आहे, पण हा टुचणार नाही असं वाटतो आतून.
वेल्वेट लायक्रा आहे ना, वेल्वेट लायक्रा आहे.
हा वेल्वेट लायक्रा आहे असं वाटतो टुचेल, पण हा टुचत नाही, आतमधून एकदम सॉफ्ट आहे.
आतमधलं मटेरियल खूप चांगलं आहे त्याचं.
हम्म. त्याला मस्त अशी लेस आहे गळ्याला बारीक. आणि याची बघा बाई, बाहुबली बाई, बाहुबली बाई बघा,
बाहुबली बाही म्हणजे बाहुबली फिल्ममध्ये हिरोईनने घातलेल्या ब्लाऊजची जी बाही आहे ती बाही आहे.
तिचं नाव बाहुबली आहे. आता काय जसं हिरोईनी घालतात तशीच फॅशन निघते, जुनी फॅशन जुनी फॅशन नवीन.
हम्म, त्यांचंच नाव पडून जाते.
स्ट्रेचेबल आहे, कोणीही घालू शकतं. आणि मुली मुली असतात, मुलींकडे कॉलेजमध्ये काही फंक्शन असलं तर ब्लाऊज नसतात, कोणाचे होत नाही, मम्मीचे होत नाहीत, ताईचे होत नाहीत. आपण आपलं जर आपल्याला साडी वेअर करायची, मावशीची करायची, कोणाची करायची, तर ब्लाऊजचा प्रश्न पडतो आपल्याला. त्यासाठी आपण हे readymade blouse घेऊ शकतो आणि कोणत्याही साडीवर वेअर करू शकतो.
आणि फिट करा, हे करा, ते करा, असं करावं लागतं आपल्याला. जेव्हा आपल्याला काही साडी घालायचा टाईम येतो किंवा कोणी बघायला येतं तेव्हा साडी घालावं लागतं, फिटिंगचं टेन्शन असतं.
फिटिंगचं टेन्शनच नसते.
त्यापेक्षा मग readymade blouse घेतलेले बरे पडतात आणि कोणत्याही साडीवर मस्त इझिली वेअर करू शकतात मॅचिंग. एकदम सिंपल आणि एकदम मस्त ब्लाऊज आहे.
कलर खूप छान आहे पण त्याचा.
कलर खूप छान आहे याचा, थोडंसं शायनी ते सिंपल ब्लाऊज आहे,
हे सुद्धा लायक्रा वेल्वेट आहे, पण त्या आधीच्या पेक्षा हे जास्त सॉफ्ट आहे.
वेल्वेट सॉफ्ट. सगळे ब्लाऊज प्रिन्स कटमध्येच येतात, हे कटोरीमध्ये नाही येत. कटोरीमध्ये घ्यायचे असले तर वेगळा पॅटर्न मिळतं, कपडा वेगळा असतो. यामध्ये ही डिझाईन आहे ती पण निघत नाही, एकदम मस्त छान डिझाईन आहे. कसंही धुवा त्याला, एवढं की ब्रश लावायचा नसतो याला, ब्रश लावला का ताणले जातात धागे.
सुंदर ब्लाऊज आहे.
तर नेक्स्ट ब्लाऊज बघूया. हा कापड आहे माय मार्बल लायक्रा. मग याचे पण फुगा बाहीचे मस्त स्ट्रेचेबल आहे हे पण, ह्याला लेस आहे मस्त बारीक, घातल्यावर खूप छान दिसतंय ब्लाऊज. प्रिन्स कटमध्येच आहे. आता तर सगळ्यात छान आणि मस्त ब्लाऊज बघूया आपण.
तर लास्टला आम्ही सुंदर ब्लाऊज ठेवला आहे. व्हिडिओ एंड करण्याच्या आधी सगळ्यात जास्त छान ब्लाऊज दाखवत आहोत.
बघा थोडीशी बांधणी टाईप डिझाईन आहे याची, प्रिन्स कटच आहे पण. आणि याची बाही बघा, आता निघाली फॅशन नवीन, अर्धी नेट आणि खालती ब्लाऊजची बॉर्डर असते. घातल्यावर खूप खूप छान दिसते हे ब्लाऊज.
सुंदर आहे एकदम. प्लेट्स वगैरे याच्यामध्ये म्हणजे नेटच्या कपड्याचं छान वाटतंय.
आणि नेट इतकं सॉफ्ट आहे ना, असं वाटत नाही नेट आहे म्हणून, आणि थोडंही टुचत नाही काय नाही. आणि दोन तीन साड्या वेअर करू शकते मी, याच्यात मिक्स कलर आहे.
तर असे ब्लाऊज जर तुम्हाला हवे असतील, जे कल्याणमध्ये राहणार असतील त्यांना, तर तुम्ही असे ब्लाऊज ज्योतीकडून विकत घेऊ शकता, कारण ती ही रेडीमेड ब्लाऊजसुद्धा सेल करते आणि ब्लाऊज शिवून घ्यायचे असेल तरी तुम्ही ज्योतीसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कसे वाटले आमचे ज्योतीचे शिवलेले ब्लाऊज आणि हे काही readymade blouse आम्ही दाखवले ते, तर आवडले असतील तर एक लाईक नक्की करा ज्योतीसाठी आणि ज्योतीच्या ब्लाऊजसाठी.
तर नक्
कमेंट करून सांगा तुम्हाला कुठले ब्लाऊज जास्त आवडले, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा.
आणि असेच मी नवीन नवीन ब्लाऊज डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येईल. फक्त तुम्ही भरभरून प्रेम द्या आमच्या चॅनलला आणि व्हिडिओला पण. तर तुम्ही सांगणार तसे आम्ही ब्लाऊज शिवून तुमच्यासमोर दाखवू.
हां, तुम्ही तुम्हाला हवे ते पॅटर्न तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर तसे नेक्स्ट टाइम ज्योती पॅटर्न शिवेल तर तुम्हाला ती दाखवेल नक्की.
आणि अजून खूप छान छान आणि नवीन नवीन डिझाईनचे ब्लाऊज मी तुमच्यासमोर घेऊन येईल आणि तुम्हाला आयडिया पण देईल ब्लाऊजच्या.
आपला हा ब्लाऊज डिझाईनचा चौथा व्हिडिओ आहे ना, म्हणजे याच्या आधी ज्योतीने तीन ब्लाऊज तीन व्हिडिओ बनवलेले आहेत तिच्या ब्लाऊज डिझाईनचे.
हां, व्हिडिओ बनवले
जर ते तुम्ही आतापर्यंत पाहिले नसतील ना तर ते नक्की पहा.
तर ते पण बघा.
मी त्यांचे सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तर तिघेही तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. खूप सुंदर सुंदर पॅटर्न तिने दाखवले आहे त्यामध्ये. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे हा चौथा व्हिडिओ आहे तिच्या ब्लाऊज डिझाईनचा. तर जेव्हा जेव्हा परत ती नवीन ब्लाऊज असे शिवून ठेवेल ना, नवीन पॅटर्न वगैरे, परत नक्की एकदा शेअर करणार आहे.
फक्त तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट नक्की करून जा की कसे वाटले मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला.
तर चला मग, हां, तर ज्योतीला नक्की तिचा म्हणजे प्रतिसाद कमेंट वाचायला तिला नक्की आवडेल, तर तिला एक कमेंट नक्की करा.
माझा जो पहिला व्हिडिओ आहे त्याला टेन केच्या वर व्ह्यूज गेलेले आहेत.
हा, याचा पहिलाच व्हिडिओ दहा हजार म्हणजे व्ह्यूज त्या व्हिडिओला आले आहेत. खूप लोकांना प्रचंड म्हणजे आवडले आहे तिचे डिझाईन, तर तुम्ही नक्कीच ते चॅनल सॉरी तो व्हिडिओ नक्की पहा.
आवडलं.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चला पर्यंत बाय.